आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घारी येथे राजमाता जिजाऊ जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी आपली भाषणे सादर केली.
आहे. आज बारा जानेवारी राजमाता जिजाऊ यांची जयंती. राजमाता जिजाऊ ह्या राजमाता जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजी जाधव होते व आईचे नाव म्हाळसाबाई होते. त्यांच्या पतीचे नाव शहाजीराजे भोसले होते. त्यांनी शिवाजी महाराजांसारखा आदर्श मुलगा घडवला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
नमस्कार, माझे नाव तेजस आहे. आज बारा जानेवारी राजमाता जिजाऊ यांची जयंती आहे. राजमाता जिजाऊ यांचा जन्म पंधराशे अठ्ठ्याण्णव मध्ये बुलढाणा जिल्ह्यात झाला. राजमाता जिजाऊ यांचे यांच्या वडिलांचे नाव लखुजी जाधव आणि आईचे नाव म्हाळसाबाई होते. त्यांच्या पतीचे नाव शहाजी राजे भोसले होते. राजमाता जिजाऊ या शूर आणि हुशार होत्या. त्यांनी शिव शिवाजी महाराज सारखा आदर्श घडवला. राजमाता जिजाऊ यांनी सतरा जून मध्ये सोळाशे सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये अखेरचा श्वास घेतला. धन्यवाद.
विद्यार्थिनींनी राजमाता जिजाऊ यांची वेशभूषा केलेली होती आणि अतिशय उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला.